नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. आज आपण आहे पुणे मुक्कामी. आंतरवली ते आंतरवली सराटी ते मुंबई पायी पदयात्रा. मराठा क्रांती सूर्य मनोजजी जरांगे पाटील यांच्या सोबत लाखो नव्हे कोटी मराठे चालत आहेत पुण्या रस्त्यानं. तर त्यांच्याच भावना जाणून घेऊया. दादा नमस्ते.
हा नमस्कार.
कुठं आलाय तुम्ही?
आम्ही परभणी जिल्ह्यातून सेलू तालुका गाव येथून आलो.
हा
आम्ही तेरा लोक आहोत.
हा
आता आम्ही एक निश्चय असा केला आहे, आम्हाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या गावाकडे जाणार नाही.
हा आज दादा तुमचा कितवा दिवस आहे पायी पदयात्रेमध्ये?
आमचा चौथा दिवस आहे.
पाचवा दिवस आहे. तर या पायी पदयात्रेमध्ये तुमच्या हक्काचं आरक्षण घेण्यासाठी तुम्ही चालत असताना तुम्हाला रस्त्यानं काय काय अनुभव आले किंवा बाकीच्या मराठा बांधवाकडून तुम्हाला काय काय सहकार्य करण्यात आलं?
अहो सहकार्य म्हणजे काय, आम्हाला एवढा पुणे शहरमध्ये नगरमध्ये एवढं सहकार्य केलं मराठा बांधवांनी. आम्हाला एवढा आम्ही आता सोबत किराणा हे आणलेला आहे, तो आम्हाला सोडायचंच काम पडलेलं आहे. इकडं पोहे, चहा, बिस्किट, जेवण सर्व काही इकडं व्यवस्था आमची
जेवण.
आमच्या मुलाला टोप्या टोप्या एवढ्या दिले.
झालेली आहे. हा
आता हे तुम्हाला शिवमय वातावरणात तुम्ही मुंबईला चाललाय, परंतु तुम्हाला एक थोडासा खोचक आणि महत्वाचा प्रश्न आहे. आपण गावामध्ये किंवा गावखेड्यामध्ये असताना आपण आपल्या शेजारी भावाशी भांडतो किंवा गावात जी काय भांडणं करतो, ह्याच्यापेक्षा ते तसं चांगलं आहे का असं एकीनं एकत्र राहिलेलं चांगलं आहे?
हे आम्ही आता भांडण गिंडणं काही राजकारणाचा विषय सगळा बाजूला ठेवलेला आहे.
हा,
फक्त आरक्षण म्हणजे आरक्षणच पाहिजे फक्त आता आम्हाला. हाच आम्ही एक निश्चय केला
आरक्षण घेताना आपल्या गावा
आतापर्यंत
हा
भावाला, रक्तातल्या नातेवाल्याला, सर्व बांधवांना घेऊन पुढं चालायचंय.
हा पुढचा
ओके. या या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीचे गाववाले तुमचे कोण कोण बघतायत या चॅनलच्या माध्यमातून, ह्यांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
आम्हाला संदेश द्यायचा आहे. साहेब बोला, तुम्हाला बोला.
आम्हाला संदेश एवढाच द्यायचा आहे की हेच समजा राजकारण हे सर्व बाजूला ठेवावं आणि पूर्ण मराठा समाजानं एकत्रित यावं.
हा
आज आमच्या गावामध्ये फक्त आमचे चार घर आहेत, चार घरातून आम्ही तेरा लोक आलो.
हा ओके.
हो, मग आम्ही आतापर्यंत राजकारण तिकडे चालवत, ज्यानं त्याची तगडी वाढायची त्याने याची, पण आता हे आम्ही सगळं बाजूला ठेवलं आणि सगळे एकत्रित येऊन सोबत मुंबईपर्यंत चाललो.
दादा, तुमच्या जरी चार घरं असली तरी सुद्धा आपला मराठा समाज खूप मोठा आहे. अकरा ते बारा कोटी मराठे महाराष्ट्रामध्ये आहेत.
हो.
त्यामुळे तुम्ही काय एकटे नाही. हा जो आरक्षणाचा लढा आहे तो असाच चालू ठेवायचा आहे. अजून कोणाला काय बोलायचंय का?
आरक्षण घेतल्याशिवाय आता आम्ही माग
आता हा आरक्षणाचा लढा लढण्यासाठी आम्ही चार घरं आमच्या गावातून तर अख्खा महाराष्ट्र एकजूट झालेलाच आहे आणि यानंतर आम्हाला मुस्लिम बांधवांची सुद्धा साथ मिळत आहे आणि हा लढा आम्ही शेवटाला नेऊतच, ही आमची अशी मनातूनच भावना नक्कीच आहे.
आणि आरक्षण आरक्षण मिळून घेऊ घेऊ आरक्षण आम्ही आता नक्कीच घेणार, घेतल्याशिवाय माघार नाहीच आमची आता.
एक मराठा, एक मराठा.
जय जिजाऊ, आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दाखवा, दाखवा. कोणाला तरी एक जण मोबाईल दाखवा, कसं मोबाईल दाखवतो. पाच मिनिटात अपलोड होईल, म्हणजे मग तुम्ही एकामेकाला पाठवताल.
तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार, शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.